नमस्कार, मी Pratiksha, news Marathi twenty four by seven मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर एक नजर टाकूया आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. निवडणुकीचा निकाल हा बीजेपीच्या बाजूने लागला, ही संशोधनाची वेळ आहे असा टोला बच्चू कडू यांनी लगावलाय. तर वातावरणात पावसाचं नाही, वरती ढग पण नाहीत, पण पैसे मात्र जोरदार आहेत. वातावरण काहीच नसतं आणि निवडणुकीचा निकाल मात्र बीजेपीच्या बाजूने लागला, ही मोठी संशोधनाची वेळ आहे. लोकशाहीचे पतन होऊ नये आणि ईव्हीएम वर जर तुमचा आमचा भरोसा नाहीये तर आम्ही त्यांना एक सुझाव दिला होता, व्हीव्हीपॅट मतदारांच्या हाती आलं पाहिजे, त्याला क्रमांक असला पाहिजे, त्याच्यावर सही घेऊन तो मतपेटीत टाकला पाहिजे. एवढं पारदर्शक काम प्रभू रामचंद्रांचे जे भक्त आहेत ते प्रभू रामचंद्रांचा जो आदर्श होता तो आदर्श बीजेपीने स्वीकारला पाहिजे असंही त्यांनी यावेळी म्हटलंय.
सर सर एकनाथ शिंदे साहेबांच्या वाढदिवस आहे, काय सांगाल? काय
त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. दिव्यांग मंत्रालय निर्माण करण्यात त्यांचा सिंहाचा वाटा होता आणि म्हणून येत्या काळामध्ये आज जरी पायरी घसरली असेल तरी येत्या काळामध्ये ते मुख्य पायरीवर जाईल अशा शुभेच्छा व्यक्त.
काही महिन्यानंतर इथे पण महापालिकेचे इलेक्शन होणार आहे, त्याच्यामध्ये काय प्रहारचे उमेदवार उभे राहणार?
निश्चितच येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर जिथे इथे चांगला कार्यकर्ता आहे तिथे तिथे त्या ठिकाणी आम्ही लढण्याचा प्रयत्न
सर, दिल्लीमध्ये जसं बीजेपीची झालेली आहे जी, तर जल्लोष चालू आहे, काय म्हणाल याच्यावरती?
करू. तर वातावरण पावसाचं नाही, वरते ढग पण नाही, पण पाऊस मात्र गारपीट झाली. वातावरण काहीच नसतं आणि निवडणुकीचा निकाल मात्र बीजेपीच्या बाजूने लागलेला असतो. एकंदरीत ही मोठी संशोधनाची वेळ आपल्यावर सगळ्यांना आली आहे. लोकशाहीचं पतन होऊ नये. ईव्हीएम मध्ये जर तुमचा आमचा भरोसा नाही आहे आणि म्हणून आम्ही एक त्यांना सुझाव दिला होता की ईव्हीएम मशीन पण ठेवा, पण व्हीव्हीपॅट जे येतं ते मतदाराच्या हाती आलं पाहिजे, त्याला क्रमांक असला पाहिजे, बॅलेट क्रमांक असला पाहिजे आणि त्याच्यावर सही घेऊन बाकीच्या मतपेटीत तो टाकला पाहिजे. एवढं पारदर्शक काम प्रभू रामचंद्राचे जे काही भक्त आहेत त्यांना माझं आव्हान आहे का आदर्श प्रभू रामचंद्राचा आदर्श होता तो आदर्श बीजेपीनं स्वीकारला पाहिजे.
राज्याच्या राजकीय वर्तुळातून एक मोठी बातमी सध्या समोर येते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्वोसर्वा आणि अध्यक्ष राज ठाकरे यांच्याकडे भेटीसाठी दाखल झालेत. मुख्यमंत्रीपदी विराजमान झाल्यानंतर देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे यांची ही पहिलीच भेट आहे. मुख्यमंत्री सकाळी अकरा वाजता महाराष्ट्र राज्य भारत स्काउट अँड गाईड हॉलमधील शिवाजी पार्कमध्ये परीक्षा पे चर्चा पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. त्याआधी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस राज ठाकरेंच्या भेटीला आलेत. दरम्यान या दोन्ही नेत्यांमध्ये जवळपास वीस मिनिटं चर्चा झाली. परिणामी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या अनुषंगानं या दोन दिग्गज नेत्यांच्या अचानक भेटीमुळे अनेक चर्चेला उधाण आलंय. छत्रपती संभाजीनगरमधील तहसीलदार वाळू माफियांवर कारवाईसाठी गेलेले असताना माफियांनी त्यांना कारवाईपासून रोखलंय. ही घटना निषेधार्ह आहे. मात्र या घटनेनंतर पोलीस ठाण्यात वाळू माफियांविरोधात पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवण्यासाठी गेलेल्या तहसीलदारांची गाडी पोलिसांनी जप्त केली आहे. पोलिसांची ही कारवाई म्हणजे चोराच्या उलट्या बोंबांसारखी आहे. तर या प्रकरणात पोलीस आरोपींना पाठीशी घालत असून पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांचाच गाड्या अवैध वाळू वाहतूक करत असल्याचा आरोप महाराष्ट्र राज्य तहसीलदार आणि नायब तहसीलदार संघटनेचे मराठवाडा विभागीय अध्यक्ष तथा तहसीलदार विजय चव्हाण यांनी केली आहे. तर तहसीलदारांची तक्रार न घेणाऱ्या पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना आरोपी करा, अन्यथा मराठवाड्यातील सर्व महसूल अधिकारी यांच्या शासकीय गाड्या पोलीस ठाण्यात जमा करतील. फेब्रुवारीपर्यंत कारवाई करा, अन्यथा मोठं आंदोलन करण्याचा इशारा विजय चव्हाण यांनी दिलाय.
तर पहिले आपलं नाव आणि पद आणि आपली संघटना कोणती आहे सांगा.
आखरी आखरी नाही आखरी नाही. तर मला सांगा की नेमकं कुठल्या मागणीसाठी तुमचं आंदोलन असणार आहे आणि काय प्रमुख मागण्या असणार आहेत आणि कधीपासून असणार आहे?
अ, परवा छत्रपती संभाजीनगर येथे अ, श्री मुंडलोड तहसीलदार छत्रपती संभाजीनगर हे अवैध गौण खनिज विरोधात कारवाईसाठी गेलेले होते. कारवाई करत असताना दीडशे ते दोनशे अ, वाळू माफियांच्या झुंडांनी त्यांची गाडी अडवली आणि त्यांना कारवाईपासून प- अं, रोखलं आणि त्याबाबतची फिर्याद देण्याकरता पोलीस स्टेशनला, जिन्सी पोलीस स्टेशनला तहसीलदार गेले असता त्या ठिकाणी अ, प्रशासनामार्फत अ, फिर्याद नोंदवून आरोपींवरती कारवाई करण्याऐवजी तेथील एस एच ओ, त्याच्यानंतर ड्युटी ऑफिसर आणि तिथले पोलीस निरीक्षक तहसीलदारांची फिर्याद न घेता तहसीलदारांचीच गाडी जप्त केलेली आहे. ॲक्च्युली या ठिकाणी प्रशासन म्हणून सर्वप्रथम पोलिसांनी त्यांना प्रोटेक्शन देऊन त्यांची फिर्याद नोंदवून त्यावर तपास करणं गरजेचं होतं. आणि जे काही आरोपी आहेत त्यात एक आरोपी असा आहे की जो माजी पोलीस कर्मचारी आहे आणि माजी पोलीस कर्मचारी असल्यामुळं त्यांची कुठ त्या त्यांच्या विरोधात कोणीही कारवाई केलेली नाही. त्याचबरोबर तो माजी पोलीस कर्मचारी असून सुद्धा आज रोजी त्या अनेक असे आजी कर्मचारी आहेत की ज्यामध्ये त्यांच्या पोलीस कर्मचाऱ्यांचे हायवा हा सर्रासपणे चालतात. त्याच्या विरोधात पाहिजे असेल तर आम्ही पुरावे देण्यास तयार आहोत. त्यामुळं तहसीलदारांवरती कार तहसीलदारांनी जी काही फिर्याद दिलेली ती न करता त्यांनाच त्यांची गाडी जप्त केलेली आहे. आम्ही त्यांच्याकडे मागणी केलेली आहे की बाबा तहसीलदाराच्या गाडीमध्ये अवैधरित्या असं काय भेटलेलं आहे, जप्ती पंचनामा केलेला आहे का? कुठल्याही एखादी वाहन जर आपल्याला अचानकपणे पकडायचं असेल तर डीवायएसपी दर्जाचा अधिकारी त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे आणि डीवायएसपी किंवा एसीबी दर्जा, कमिशनरेटमध्ये एसीबी दर्जाच्या अधिकाऱ्यामार्फत ती जप्ती करणं आवश्यक आहे. तर कोणत्या डीओएसपी किंवा कोणत्या एसीपी दर्जाच्या अधिकाऱ्यांनी त्या ती वाहन जप्त केलेलं आहे, जप्ती पंचनामा काय आहे, त्याची व्हिडिओ रेकॉर्डिंग काय आहे आणि त्याच्यामध्ये काय सापडलेलं आहे याची सुद्धा आपण मागणी केलेली आहे. आणि हा विषय फक्त एका तहसीलदाराचा नाही किंवा एका मुंडोडचा नाही, हा विषय हा प्रशासनाचा आहे, एक रेव्हेन्यूचा आहे, एक पोलिसाचा पोलीस प्रशासनाचा आहे. दोन्ही व्यक्ती, जी पोलीस आहे ती एक पोलीस प्रशासनाचा भाग आहे आणि दुसरी तहसीलदार जी आहे ती महसूल प्रशासनाचा भाग आहे आणि ह्या दोन्ही यंत्रणा ह्या शासनाचे भाग आहेत. जर शासनाच्याच एका यंत्रणेने दुसऱ्या यंत्रणेला अवैध गौण खनिज विरोध किंवा अवैध धंद्याच्या विरोधात कारवाई करत असताना जर रोखत असेल तर ही मोठी दुर्दैवी घटना आहे. त्या ह्या घटनेचा आम्ही नक्कीच निषेध नोंदवतो. आणि सगळ्यात हास्यास्पद गोष्ट अशी आहे की मी आजच पेपरमध्ये वाचलेला आहे, त्यामध्ये गुन्हा दाखल झाला गुन्हा दाखल झाला आणि आमच्या संघटनेने ज्या व्यक्तीच्या विरोधात आरोप केलेले आहेत, ज्या व्यक्तींनी तो गुन्हा नोंदवून घेतला नाही त्याच्याकडे आयोग म्हणून दिलेला आहे. म्हणजे असं झालं की ते चोराच्या उलटा बोंबा च्या पद्धतीने हे प्रक्रिया झालेली आहे. आणि सदर प्रकरणाच्या विषयी सदर घटनेच्या विरोधात महाराष्ट्र राज्य तहसीलदार व नायब तहसीलदार संघटनेने गंभीररित्या घेतलेला आहे. राज्याचे कार्याध्यक्ष आदरणीय सुरेश बगळे सर व इतर राज्याचे जे काही प्रतिनिधी आहे यांच्यासोबत आमची चर्चा झालेली आहे. चर्चा होऊन आम्ही संघटनेने निर्णय घेतलेला आहे. जर पंधरा तारखेपर्यंत गुन्हा नोंद झालेला आहे, त्या गुन्ह्यामध्ये त्या दिवशी जे रात्रपाळीचे जे कोणी ठाणेदार आहेत त्यांच्यावरती आणि जो ड्युटी ऑफिसर आहे त्याच्यावरती कारवाई जर नाही झाली, कारवाई म्हणजे त्यांना सहआरोपी करा. आमचं म्हणणं आहे की जर समजा एखादी वाळूच्या गाडी सोडून देण्यामध्ये ते मदत करत असतील तर ते सहआरोपी आहे, कायद्याच्या दृष्टिकोनातून ते सहआरोपी आहेत, त्यांना सहआरो सहआरोपी करावा असं आमची मागणी आहे. आणि जर पंधरा तारखेपर्यंत त्यांच्यावरती कारवाई नाही झाली तर मराठवाडा छत्रपती संभाजीनगर विभागातील सर्व वाहनं आम्ही रिस्पेक्टिव्ह पोलीस स्टेशनमध्ये आम्ही जमा करत आहोत. आणि आम्ही आम्ही विचार आम्ही त्यांच्याकडून खात्री करून घेणार आहोत की बाबा तहसीलदार जर गौण खनिजाच्या विरोधात कारवाई करत असेल तर त्यांच्याच गाडीत काय अवैध सापडत असेल तर आम्ही सर्टिफाय करून घेऊ आणि त्या गाड्यात त्यांना जब जप्त करून टाकू. अशा पद्धतीचं आमचं आंदोलन आहे. त्यावरही जर समजा पोलिसांनी त्यांच्यावरती कारवाई नाही केली तर राज्य स्तरावरून याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन होणार आहे. महाराष्ट्र राज्याच्या इतर जे काही महसूल संघटना आहेत त्यांच्याशी सुद्धा आमची चर्चा सुरू आहे, ते सुद्धा त्यांनी सुद्धा तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केलेली आहे. त्याचबरोबर इतर ज्या काही लाईन डिपार्टमेंट आहेत त्यांनी सुद्धा याच्यावरती प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे की जर समजा पोलीस महसूल डिपार्टमेंटच्या विषयी अशा पद्धतीने वागत असेल तर इतर डिपार्टमेंटनं तर ते पोलीस पोलीसकडे न न जाता काय करावं हा त्यांच्या मनात प्रश्न निर्माण झालेला आहे, भीती निर्माण झालेली आहे. अशा पद्धतीने आमचं आंदोलन आहे. आणि जर समजा याच्यावर कारवाई नाही झाली तर सर्व संघटना मिळून आम्ही तीव्र कामबंद आंदोलन आणि शासकीय वाहनं पोलीस स्टेशनमध्ये आम्ही जप्त करणार आहोत.
तर मला सांगा की अशी वारंवार हल्ले.
शिरपूर खंडेराव महाराज यात्रेनिमित्त कृषी उत्पन्न बाजार समिती येथे गुरांचा मोठा बाजार भरत असतो. या पंधरा दिवसाच्या यात्रेनिमित्त लाखो रुपयांची उलाढाल होते. तर आज कृषी उत्पन्न बाजार समिती येथे गिर जाफर जातीची म्हैस व्यापारी अरुण बडगुजर यांनी जुनागड येथून आणली होती.
त्यांनी शेतकरी मनोहर पारधी यांना तब्बल दोन लाख साठ हजारला विकलं होतं. आणि ही गिर जाफर जातीची म्हैस पाहण्यासाठी कृषी उत्पन्न बाजार समिती येथे शेतकऱ्यांनी मोठी गर्दी केली होती. गिर जाफर जातीची म्हैस घेणाऱ्या शेतकऱ्याकडे पहिले सत्तर म्हशी आहेत, परंतु त्यांना गिर जाफर जातीची म्हैसच आवडत असल्याने त्यांनी आज व्यापाऱ्याकडून ही म्हैस विकत घेतली. देशाच्या ग्रामीण अर्थव्यवस्थेत शेतीसोबतच पशुपालनाचाही खूप महत्त्वाचा वाटा आहे. गावागावात मोठ्या प्रमाणात शेतकरी गाय, म्हशी, शेळी पालनातून भरीव उत्पन्न मिळवत आहेत. तर गुजरातमध्ये आढळणारी जाफराबादी जातीच्या म्हशी त्यांची ताकद आणि दूध देण्याची क्षमता जास्त असल्यामुळे ही म्हैस शेतकऱ्यांमध्ये खूपच लोकप्रिय आहे.
मी कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक तथा यात्रा समितीचा अध्यक्ष म्हणून मी आपल्यासमोर संबोधन संबोधन करत आहे. तर आज आपल्याला आनंदाची बातमी सांगण्यासाठी मी पत्रकार बांधवांशी आज चर्चा करणार आहे. आपल्याला कल्पनाच आहे की आपल्या शिरपूर तालुक्याचे व शहराचे आराध्य दैवत श्री खंडेराव महाराज यांची यात्रा आहे. बारा तारखेला यात्रा सुरू होणार आहे. परंतु आम्ही हा आठवडे बाजार जो आहे हा यात्रेच्या याच्यातच याची गणना करणार आहोत आणि यात्रेनिमित्त आज आठवडे बाजारामध्ये अनेक प्रकारचे जनावरे विक्रीला आलेले आहेत. त्याच्यामध्ये अनेक प्रकारचे उच्च प्रतीचे बैल असतील, उच्च प्रतीचे घोडे असतील आणि आज खास करून आकर्षण जर आजच्या बाजाराचं असेल तर ते म्हणजे आज आमच्या शिरपूर कृषी उत्पन्न बाजार समिती आठवडे बाजारामध्ये एक मुर्रा आणि गीर जातीची म्हैस ही आलेली आहे. आणि आपल्याच तालुक्यातील आदर्श सरपंच आणि आदर्श शेतकरी ज्यांचा अनेक दिवसापासून म्हशींचा तबेलाचा व्यवसाय, ते मनोहर शांताराम पारधी आड्याचे सरपंच आहेत विद्यमान, त्यांनी ही म्हैस घेतलेली आहे. आणि या म्हशीबद्दल जर आपण बोलायचं म्हटलं की या म्हशीची खासियत अशी आहे की ही दिवसाला पंचवीस लिटर दूध देणारी आहे. म्हणजे विचार करा तुम्ही, दिवसाला पंचवीस लिटर आणि तिची किंमत पण तेवढीच आहे. दोन लाख साठ हजार रुपयामध्ये मनोहरदादांनी ही म्हैस घेतलेली आहे. व्यापारी बंधूंचं वासुदेव अरुण वासुदेव बडगुजर थानेरचे व्यापारी आहेत, त्यांनी म्हैस आणलेली होती. आणि असे म्हणजे आमच्यासाठी कृषी उत्पन्न बाजार समितीसाठी अभिमानाची गोष्ट आहे की आमच्या बाजारामध्ये एवढ्या उच्च प्रतीच्या आणि एवढ्या चांगल्या दूध देणारी म्हैस आज आलेली आहे, म्हणून आम्हालाही स्वाभाविकच आनंद आहे. तर मी तमाम शेतकरी बांधवांना, तालुक्यातील सर्व नागरिकांना विनंती करतो की आपल्या आठवडे बाजारमध्ये व यात्रेनिमित्त अनेक उच्च प्रतीचे जनावरे आपल्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात आलेली आहे. आणि या म्हैसीचं जुनागडमधून, जुनागड गुजरात इथून आणलेली आहे त्यांनी. तर सगळ्यांना विनंती आहे की आपण आमच्या कृषी उत्पन्न बाजार समितीला अवश्य भेट द्या आणि यात्रानिमित्त का असेना परंतु आपल्याला जर चांगल्या प्रकारचा घोडा घ्यायचा असेल, म्हैस घ्यायचा असेल, बैल घ्यायचा असेल तर चांगल्या उच्च प्रतीचे आणि चांगल्या क्वालिटीचे जनावरं आपल्या इथं आलेले असतात. म्हणून सगळ्यांनी, सगळ्या तालुक्यातील शेतकरी बांधव असे नागरिकांना विनंती करतो की आपण अवश्य कृषी उत्पन्न बाजार समितीला भेट द्या आणि तसं पाहिलं तर आमचं नियोजनही यावर्षी चांगलं आहे. आम्ही शेतकऱ्यांसाठी एक उपक्रम करणार आहोत. येणाऱ्या आठवड्यामध्ये आपण एक कार्यशाळासुद्धा घेणार आहोत शेतकऱ्यांसाठी आणि त्या कार्यशाळेच्या माध्यमानं तालुक्यातील शेतकऱ्यांना आपण नगदी पीक केळी, पपई, रब्बी हंगाम याच्यावर राहुरी विद्यापीठाचे आपण तज्ज्ञ लोक मागवणार आहोत आणि त्या आमची तारीख तुम्हाला कळूच आम्ही सतरा किंवा अठरा तारखेला कार्यक्रम ठेवणार आहोत. तरी याच्यासुद्धा शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा अशी विनंती.
अरुण वासुदेव बडगुजर, राहणार थाळनेर, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे. मी म्हशींचा व्यापार करतो. ही म्हैस शिरपूर मार्केटला कृषी उत्पन्न बाजार समितीला आणलेली आहे विकायला. ही म्हैस अ, धनराज भाऊ यांनी ही म्हैस घेतली आहे दोन लाख साठ हजाराला. ती दूध देईल दोघं टायमाचं चोवीस पंचवीस लिटर आणि काही चौदा पंधरा महिने दूध देईल ती, असं त्याची आहे बुवा. आणि पहिली म्हैस बुवा मी विकली दोन लाख साठ हजाराला.
याच्यापूर्वी
याच्यापूर्वी मी विकली नाही होती. दीड लाखपर्यंत, एक साठपर्यंत अशी विकली होती. आता ही पहिली म्हैस आहे आणि गिर जातीची आहे बुवा.
नंदुरबारमधील शहादा शहरात शॉपिंग कॉम्प्लेक्सला भीषण आग लागल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. तर शहादा शहरातील एका शॉपिंग कॉम्प्लेक्सला भीषण आग लागल्याने आठ ते नऊ दुकानदारांचे मोठं नुकसान झालंय. यात चारचाकी वाहनांचे गॅरेज, मंडप साहित्यांची दुकानं, त्याचबरोबर इलेक्ट्रिक दुकानं, साऊंड सिस्टम आणि इतर अनेक दुकानांना भीषण आग लागली आहे. तर या आगीत अंदाजे पन्नास ते साठ लाखांचा नुकसान झाल्याचा अंदाज वर्तवला जात असून घटनास्थळी शहादा नगरपालिका अग्निशमन दल दाखल झालं असून आग नियंत्रणात आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न त्यांचे सुरू आहेत. या भीषण आगीत एक मोठा ट्रक तर इतर लहान मोठे चार चाकी वाहनं देखील जळल्याची माहिती समोर येते. ही आग नेमकी कशामुळे लागली हे अद्यापही स्पष्ट झालेलं नाहीये. वाहतूक पोलिसांकडून बीड शहरातील दोनशे ऑटोरिक्षा जप्त करण्यात आल्यात. तर बीड वाहतूक पोलिसांनी रात्री उशिरा मोहीम राबवून दोनशे ऑटोरिक्षा जप्त केल्यात. त्याचबरोबर कर्कश आवाज करणारा बुलेट सायलेन्सरवर देखील कारवाई करण्यात आली आहे. बीड शहरातील अण्णाभाऊ साठे चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, सुभाष रोड, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात मोठ्या प्रमाणात ऑटोरिक्षा उभ्या असतात. वाहतूक पोलिसांनी अचानक सर्च मोहीम राबवत ऑटोरिक्षांची कागदपत्रे, ड्रायव्हिंग लायसन्स, फॅन्सी नंबर, विमा नसणे अशा ऑटो रिक्षांवर कारवाई करत जप्त केल्यात. यामध्ये दोनशे रिक्षांचा समावेश आहे.
कारवाई करण्यात आल्या रिक्षावर एकत्रित किती कारवाई केल्या, काय सांगाल?
आज मोहीम राबवून बीड शहरामध्ये नव्वद वाहनांवर कारवाई करण्यात आलेली आहे. तसेच जिल्हाभरात आपण नेहमी अशा प्रकारच्या कारवाया करत असतो. जिल्हाभरात कारवाई करत असताना त्यामध्ये P U C, insurance, R C book, बेशिस्त वर्तणूक करणारे वाहनांना पण ताब्यात घेऊन कारवाई करतो.
त्याच्यानंतर परमिट नसलेले, चालक परवाना नसलेले वाहन, त्याच्यानंतर ड्रेस नसलेले वाहनांवर पण आपण आता रिक्षा चालकांवर कारवाई करत आहोत. यापूर्वी आपण सायलन्सर जे की मोठ्या आवाज करतात असे बुलेटचे सायलन्सरवर कारवाई करण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर नंबर प्लेट ज्या की फॅन्सी नंबर प्लेट आहे याच्यावर बी कारवाई करण्यात आलेली आहे. अशा प्रकारे कारवाया यापुढे चालू राहतील. अतिरिक्त प्रवासी वाहतूक करणाऱ्या वाहनांवर पण आपण कारवाई केलेल्या आहे. या कारवाया यापुढे चालू चालू राहतील. तर मी जनतेला आवाहन करतो की आपण वाहतुकीचे नियम पाळावे. जिल्ह्यामध्ये वाढते अपघात कमी करण्यासाठी आपण वाहतुकीचे नियम पाळले तर त्याला मदत होईल आणि वाहतूक शिस्त राहील.
तर या होत्या आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.